श्री saibaba ंच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आल्यानंतर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. परदेशातील सुद्धा लाखो साईभक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येतात आणि परकीय चलन जे आहे ते बाबांच्या झोळीमध्ये अर्पण करत असतात. याच्यासाठीचा जो FCRAचं लायसन जे आहे त्या लायसनचं रिन्युअल जे आहे आता झालेलं आहे 3 फेब्रुवारी रोजी, 3 फेब्रुवारी 2025 रोजी गृह मंत्रालयाने जे आहे ते आमचे FCRAचं लायसन जे आहे त्याचं रिन्युअल झालेलं आहे. आणि आता परदेशी भाविकसुद्धा जे आहे ते परकीय चलन जे आहे ते बाबाच्या दानपेटीमध्ये दान करू शकतात, ऑनलाईन देणगी देऊ शकतात.
साधारणतः विदेशी चलन आणि कोणत्या प्रकारचे डॉलर, पाऊंड असतील, असं किती आपल्या रुपयाच्या मूल्यामध्ये दरवर्षी येतं?
हे परकीय चलनाची माहिती घेतली असता माझ्या असं लक्षात आलं की जवळपास 61 वेगवेगळ्या देशामधील साईभक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनाला येतात आणि आमच्याकडे जे आहे ते 61 देशांचं परकीय चलन जे आहे ते जमा झालेलं आहे 5 कोटी 67 लाखाचं जे आहे ते, म्हणजे एवढे वेगवेगळ्या 61 देशातून भक्त बाबांच्या दर्शनाला येतात.
सर,
जे आहे आम्ही आपल्या मार्फत त्याचप्रमाणे आमच्या वेबसाईटवर जे आहे भक्तांना जे आहे ती ही सुविधा जी भक्तांसाठी उपलब्ध झालेली आहे त्याची माहिती देणार आहे.
असे काही भाविक आहेत की त्यांचं संस्थांशी संपर्क आहे, तर अशा भाविकांशी संपर्क साधणार का? का त्यांना तुम्ही आवाहन करणार का इतरांना पण?
सर्वांना जे भक्त फॉरेनचे बरेचसे भक्त जे आहेत ते नियमितपणे संपर्कात राहतात, त्यांनासुद्धा जे ही सुविधा जी उपलब्ध झालेली आहे त्याची माहिती देण्यात येईल.
ही सुविधा कधीपासून बंद होती आणि काय कारण होतं?
हे 2021 पासून जे आहे रिन्युअल झालेलं नव्हतं, त्याच्यामुळं बंद होती. आपण ते त्याचा पाठपुरावा केला आणि रिन्युअल गृह मंत्रालयाने दिलेलं आहे.
4 वर्षामध्ये किती रुपये मूल्याचं विदेशी चलन आपलं म्हणजे नुकसान झालेलं आहे?
ते नाही सांगता येणार, आपल्याला परवानगी नव्हती घेण्यासाठीची, तरीसुद्धा काही साई भक्तांनी जे आहे ते दानपेटीमध्ये जवळपास 15 कोटी 17 लाखाचं जे परकीय चलन जे आहे ते दानपेटीमध्ये टाकलेलं आहे. आता परवानगी आपल्याला आलेली आहे, बँकेच्या साह्याने जे आहे ते आपल्या अकाउंटला ती रक्कम जमा होऊन जाईल.
रेग्युलर ज्यावेळेस सुरू होतं 2020
22-23मध्ये 8 कोटी 10 लाख, नंतर 23-24मध्ये बंद असताना जे आहे 5 कोटी 62 लाख आणि 31 मार्च 22चा बॅलन्स जो आहे तो 1 कोटी 44 लाख असं परकीय चलन आपल्याकडे सध्या जमा आहे. ते आता आपल्या अकाउंटला जमा होईल.
नाही, ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु ज्यावेळेस रेग्युलराईज होतं, समजून घ्या, ज्यावेळेस रेग्युलराईज होतं त्यावेळेस आपली सरासरी त्या वर्षाची शेवटच्या वर्षाची किती आहे?
हां हां हो, किती 8 कोटी, सर्वसाधारणपणे 8 कोटीच्या दरम्यान परकीय चलन होईल.
पूर्ण वातावरण.
FCRAचं लायसन रिन्युअल होण्याच्या अगोदर दरवर्षी सर्वसाधारणपणे 8 ते 9 कोटी रुपयाचं परकीय चलन जे आहे ते भक्त जे आहेत ते बाबांच्या दानपेटीमध्ये टाकत होते.
जे विदेशी भक्तांचे मोबाईल नंबर्स आपल्याकडे आहेत का?
भक्तांना हा मेल पाठवून जे त्यांना आपण अवगत करू. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, बरेचसे देशातले भक्तांचे नंबर बी आहेत माझ्याकडे, त्यांनासुद्धा ही नवीन सुविधा जी उपलब्ध झालेली आहे त्यांना व्हॉट्सअप मेसेजद्वारे सुद्धा कळवून देऊ.
झालं?